की अजितदादांचा या महायुतीत असलेला सहभाग सर्वसामान्य लोकांना आवडलेला नाही आहे. त्यामुळं जवळपास चारही जागा जर दादांच्या गेल्या तर दादा काय करतील आणि दादांचं कितपत मग महायुतीमध्ये वजन राहील? कारण दादांना महायुतीत घेणे म्हणजे एक मराठा सक्षम माणूस मरा युतीत घेणे की जेणेकरून तो जरांगेंना शह देऊ शकेल, ही भूमिका भाजपची होती. पण ज्या पद्धतीनं दादांचा फायदा मराठा समाजाला व्हायला पाहिजे, त्या पद्धतीनं दादांचा फायदा मराठा समाजाची मतं खेचण्यासाठी व्हायला पाहिजे, तसा झालेला नाही आहे. त्यामुळं ह्या जरांगे फॅक्टरमुळं सुद्धा काही मतं मुळं काही उमेदवार जाऊ शकतात. तर त्यामुळं हा सगळ्यात मोठा चिंतेचा विषय आता जर कुणासाठी असेल तर हा भारतीय जनता पार्टीसाठी, महायुतीसाठी आणि सर्वात जास्त म्हणजे अजितदादा पवार साहेबांसाठी आहे. त्यामुळं पवारसाहेब अजितदादा पुन्हा एकत्र येऊ शकतील का? मोठे साहेब अजितदादा एकत्र येऊ शकतील का? जर आले तर पुढचं घ भवितव्य काय राहील? आणि महायुती जर नाही टिकली तर अजितदादा कुठे जातील, काय करतील? कारण शिंदेपर्यंत ठीक होतं, शिंदेंना तुम्ही महायुतीत सामील करून घेतलं, मुख्यमंत्री केलं, तोपर्यंत या महाराष्ट्रानं मान्य केलं. पण ज्यावेळेस अजितदादांना तुम्ही काय गरज होती, असा एक सर्वसामान्य मतदार स्वतःच्याच मनाला विचारतो की अजितदादांना महायुतीत घेण्याची गरज काय होती, अशोक चव्हाणांना महायुतीत घेण्याची गरज काय होती? आणि म्हणून तुम भाजपवर वॉशिंग मशीनचे आरोप झाले, म्हणून भाजपवर काढ सीडी लाव ईडी, पुन्हा घ्या पक्षात दुसऱ्या दिवशी, आदल्या दिवशी सत्तर कोटीचे आरोप म्हणजे, आणि नंतर दुसऱ्या दिवशी पक्षात प्रवेश, याचा भरपूर परिणाम या महायुतीच्या मतदानावर झालेला आहे. आणि आता सगळं काय बंद झालेलं आहे मतपेटीत. चार जूनची आपल्याला वाट पाहायची आहे. आणि फक्त एक सहज असं वाक्य सुचलं की दादा ब्रह्मदेवाची काही गरज नाही आहे, सर्वसामान्य महाराष्ट्रीयन माणूस सांगतोय की महायुतीचं इथं भवितव्य विधानसभेला सुद्धा थोडा अवघड दिसतंय. आता हिट अँड रन प्रकरण, धंगेकरांनी केलेला दंगा धिंगाणा, आणि आज तर फडणवीसांची झोपच धंगेकरांनी उडवलेली. आजच शंभूराज देसाई सांगितले की आम्ही धंगे धंगेकरांवर केस दाखल करणार, आम्ही धंगेकरांवर त्यांनी महायुतीच्या विरोधात प्रचार करतात असं जाणवत आहे आणि हे आरोप सर्व खोटे आहेत असं म्हणतायत. इकडं तर डॉक्टर तुम्ही सुद्धा म्हणायची पाळी आलेली आहे, कारण ससून हे गुन्हेगारीचा अड्डा झाला का काय? ससूनमधले डॉक्टर भ्रष्टाचाराने एवढे नासलेले आहेत काय? तिथल्या डीनला सुद्धा आता रसक्तीच्या रजेवर पाठवण्यात आलेलं आहे. म्हणजे आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये ह्या प्रकरणाचे, महाराष्ट्राच्या देश पातळीवर आता हा आमचा आमदार धंगेकर, रवींद्र धंगेकर प्रसिद्ध झालेला आहे. त्यामध्ये एकच कारण आहे की धंगेकरांनी सांगितले की आधी मी पुणेकर आहे, आधी मी पुणेकर आहे, नंतर आमदार आहे. आणि पुणेकर सध्या पब संस्कृतीमध्ये अडकले गेलेले आहेत. आज पुण्यामध्ये मुलं लेकरं शिकायला ठेवायची म्हणजे आता भीती वाटायला लागलेली. पुण्यामध्ये ॲडमिशन द्यायला भीती वाटणारं साहजिक आहे, कारण ही लहान लहान कोवळ्या वयातली पंधरा सोळा वर्षाची मुलं असतात, त्यांना बिघडायला काही वेळ लागणार नाही आहे. आणि ही जी मोठ्या घरची बड्या घरची ही जी लाडावलेली गोंजारलेली मुलं असतात की जे दोन दोन कोटीने अडीच अडीच कोटीच्या कार घेऊन कॉलेजमध्ये येतात, तर नक्कीच माझ्या ग्रामीण भागातला, पश्चिम महाराष्ट्रातला, मराठवाड्यातला, विदर्भातला गोरगरीब शेतकऱ्यांचा मुलगा आता तिथं पुण्यासारख्या ठिकाणी शिकायला ठेवायचा का, हा प्रश्न धंगेकरांनी उपस्थित केलेला आहे. म्हणून आता हे सध्याचं सगळं ढळमळीत राजकारण, दररोज जवळपास टी व्ही चॅनलनी सध्या त्याच एका विषयाला हात घातला आहे. सगळे महाराष्ट्रातले प्रश्न संपले का काय? इकडे दुष्काळाच्या झळा बसतात, लोकांना पिण्याचं पाणी नाही आहे, त्या विषयावर कोणी काही बोलत नाही. फक्त सध्या टी व्ही ऑन केला की हिट अँड रन, माणूस लगेच टी व्ही बंद करतो, कारण कंटाळलेले आहेत. आज लोकांना विकासावर कोणी काही बोलत नाही, लोकांच्या प्रश्नावर कोणी काही बोलत नाही, फक्त खमंग चटपटीत बातम्या, यामुळं सुद्धा लोक कंटाळलेले आहेत ह्या राजकारणाला. आणि म्हणूनच आम्हाला पुन्हा एकदा सांगावं वाटतं की चार जून त्यात आपल्याला वाट बघायची आहे. या चार जूनला ठरणार महायुती राहणार का महायुती टुक तुटणार. त्यामुळं ब्रह्मदेवाच्या तत्त्वज्ञानाची किंवा ब्रह्मदेवाच्या आकाशवाणीची काही गरज नाही. सर्वसामान्य माणूससुद्धा आता आता जरा कुजबुजायला लागतो आहे, आता कुजबुजतोय. पूर्वी थोडं शांत बसला चार आठ दिवस, पण जसं जसं आता निकाल जवळ यायला लागलेला आहे तसं तसं सर्वसामान्य मतदार बोलतोय की अजितदादांना महायुतीत समाविष्ट करून भारतीय जनता पार्टीनं जी चूक केली त्याची फळं या भारतीय जनता पार्टीला भोगावे लागणार. आणि दादांचं भवितव्य काय आणि शिंदेचं भवितव्य काय हे चार जूनला आपल्याला समजणार. त्यानंतर आपण आता या विषयावर बोलूया आणि तोपर्यंत आपल्या रजा द्या. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. आवडलं तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आवाजाचा बादशहा रत्नाकर औसेकर यांच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आपापल्या ग्रुपवर शेअर करा. चला, आपल्या मोबाईलवर सर्वप्रथम आमचा कार्यक्रम मिळवण्यासाठी सहकार्य करा. Ratnakar Ausekar YouTube channel.